नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मित्रांनो, आज जे लाटे बारामती येथे भव्य दिव्य असं मैदान होणार आहे, या मैदानासाठी आपला रणजित निंबाळकर सरांचा सुंदर, रणवीर, साई हे मित्रांनो तिन्ही बैल आजच्या मैदानात पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सुंदर सोबत असणारे बारामतीमधला बारामती एक्सप्रेस काशी हा मित्रांनो सुंदरचा पायरा आहे. आणि मित्रांनो, साई आणि रणवीर ही जोडी आपल्याला पाळताना दिसणार आहे आजच्या या बारामतीच्या लाटे मैदानात. बघू मित्रांनो, आज कसे पळतात सुंदर आणि काशी, हे रणवीर आणि साई अशी ही जोडी आज आपल्याला पळताना दिसणार आहेत. नक्कीच बघू शकता काशी.